पक्ष चिन्हाबाबत सेटलमेंट झालेली याची माहिती पवारांना आधीच होती. पुतण्या आज ना उद्या विरोधात जाणार हे पवारांना आधीच माहिती होतं. दोन हजार एकोणीसच्या पहाटेच्या शपथविधीनंतर अजित पवारांनी आतला विषय फोडला नाही, कारण पुढे जाऊन पुन्हा फोडायचं होतं. भाजप अजित पवारांच्या चेहऱ्यावरील बुरखे फाडण्यासाठी पवारांनी हा तमाशा होऊ दिला आणि स्वतः सुद्धा पाहिला. नेमकं घडलंय काय? बारामतीमध्ये अजित पवार गटाचा बूथ कमिटी मेळावा आयोजित केला होता. त्या दरम्यान बोलताना अजित पवार यांनी परिवारात आपल्याला एकटं पाडण्याची भावना व्यक्त केली.
त्यांनी सुप्रिया सुळे आणि शरद पवारांचं नाव न घेता त्यांच्यावर जोरदार टीका केली.
अजित पवारांच्या वक्तव्यावर आता शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या मागे आहेत आणि मीच एकटा आहोत हे भासवणं म्हणजे लोकांना भावनिक करून त्यांची सहानुभूती मिळवण्याचं काम आहे, अशा शब्दात शरद पवारांनी अजित पवारांना टोला लगावला आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह हातून गेल्यानंतर शरद पवार हे पहिल्यांदाच बारामतीत आहे. दुपारी त्यांनी माध्यमांशी संवाद साधत अनेक विषयांवर भाष्य केलं. यावेळी त्यांनी विधानसभा अध्यक्षांवर टीका केली आहे. पक्षचिन्ह काढून घेणे हा आमच्यावर अन्याय, पक्षचिन्हाबाबतचा निर्णय सेटलमेंट करून घेतला गेला असा हल्लाबोल शरद पवारांनी केला आहे. आम्ही भावनात्मक अपील करण्याचं कारण नाही, कारण बारामतीचे लोक आम्हाला वर्षानुवर्ष ओळखून आहे, त्यामुळे आम्हाला भावनात्मक अपील करण्याची गरज नाही. पण विरोधकांकडून ज्या प्रकारची भाषा वापरली जाते त्यांची भाषण पाहता बारामतीचे लोक त्यांची नोंद घेतील. बारामतीमध्ये एकटं पाडलं जात आहे या अजित पवारांच्या विधानाचाही त्यांनी समाचार घेतला. उमेदवार कोणीही असला तरी मतदारांची साथ मागण्याचा अधिकार त्याला आहे, पण संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या मागे आहेत आणि मीच एकटा आहोत असं भासवणं म्हणजे लोकांना भावनिक आवाहन करून त्यांची सहानुभूती मिळवण्याचं काम चालू आहे. एकंदरीत काय, आताच्या घडीला शरद पवार तर नाहीत, पण अजित पवार सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतायत. दरम्यान पक्ष आणि चिन्हाबाबत सेटलमेंट झालेली होती, निर्णय आपल्या विरोधात जाणार आहे हे शरद पवार गटाला आधीच माहिती होतं. दरम्यान एवढंच काय, पहाटेच्या शपथविधीपासून तर आतापर्यंतच्या सगळ्या हालचाली ज्या होत्या त्या अजित पवारांच्या शरद पवारांनी आधीच नोटीस केल्या होत्या. जर अजित पवारांची नाराजी दोन हजार चौदा पासून आहे तर तेव्हापासून तर आतापर्यंतच्या अजित पवारांच्या सर्व हरकती शरद पवारांना आधीच माहिती होत्या आणि कदाचित त्यामुळेच पवार फक्त आणि फक्त हा तमाशा पाहत होते. एक ना एक दिवशी अजित पवार बंडखोरी करणार आहे, आपले आमदार खासदार फुटणार आहे याची कल्पना पवारांना आधीच होती. तरी सुद्धा भाजप आणि अजित पवारांच्या चेहऱ्यासमोरील बुरके फाडण्यासाठी शरद पवारांनी हा सर्व तमाशा होऊ दिला आणि स्वतः सुद्धा पाहिला. आता राहिला विषय अजित पवारांच्या स्टेटमेंटचा. संपूर्ण पवार कुटुंबाने मला एकटं पाडलं, जर तुम्ही मी सांगितलेला उमेदवाराला लोकसभेत पाठवत नाही तर मी विधानसभा निवडणूक लढवणार नाहीये. समोरचा व्यक्ती हातामध्ये वर्षानुवर्षे सत्ता घेऊन बसला, कधी आमच्या हातामध्ये सत्ता देणार आहे, असे अनेक प्रश्न करून अजित पवार मतदारांना धमकीबाजा इशारा देण्याचा प्रयत्नही करताय. आता हे सर्व राहिलं एका बाजूला, पण काका आणि पुतण्याच्या लढाईत जिंकणार कोण आहे या बाबतीत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.